कशा कशाच्या होळ्या होतील यांनी स्वप्नातही पाहिलं नसेल. त्या होळ्या सगळ्या इथं नाही मध्ये होतील, हेही तुम्हाला सांगून ठेवतो. कारण त्या होळ्या दारात कुणाच्या करायच्या नसतात, त्या होळ्या मध्ये घरात करायच्या असतात. निदान तेवढंही त्यांना कळालं पाहिजे. म्हणून त्या होळ्या करण्यासाठी उद्या सगळ्यांनी तयार राहा. आणि आपण दिलेला वेळ जरा घड्याळ बघा, आणि 4 वाजून 8 मिनिटं झाले, 60 मिनिटाचा 1 तास असतो, काहीतरी 52 मिनिटं उरले असतील. जरा एनर्जी आणा आणि मग आपण मध्ये जाऊ. जर ती जाहिरात पोर्टलवरून रद्द झाली नाही तर, जाहिरात जर रद्द केली तर आपण तिकडे बसू. आणि उद्या जर आपली वर्ग 3 बांधव आणि वर्ग 4 बांधवांची मागणी मान्य केली नाही, मग आपण यांना आज आज जाऊन दाखवूच दाखवू, पण मागणी मान्य केली नाही तर वरती आम्ही कसं येतो हेही दाखवू. मी मगाशीपासून पोलीस बांधवांना सांगायचो, तुम्ही आमचा अंतही पाहू नका आणि आमची परीक्षाही घेऊ नका आणि ट्रायलही करू नका. आम्ही क्रीडा शिक्षकही आहे, कला शिक्षक आहे आणि विषय मास्तरी बी आहे. उंच उडी बी शिकवतो, लांब उडी बी शिकवतो, 800चा इव्हेंट बी शिकवतो आणि 1600चा बी शिकवतो आणि कुस्तीचा मार्ग बी शिकवतो.